नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी माहिती. राज्यातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी होण्यासाठी राज्य सरकारकडून पुन्हा एकदा मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठीची मुदत पुन्हा एकदा वाढवण्यात येण्याची शक्यता असून राज्यातील महिलांना आणखी काही दिवस या योजनेसाठी अर्ज सादर करता येणार आहे. लाडकी बहीण या अर्जाची अंतिम मुदत ऑक्टोबरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे. चोवीस सप्टेंबरपर्यंत दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांना मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मूळ मुदत ही ऑगस्ट अखेरपर्यंत होती. राज्यात महायुती सरकारने महाराष्ट्रातून जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार वयवर्षे एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. मात्र या योजनेत पात्र ठरण्यासाठी महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे.